Audio Jungle. Audio Jungle.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सध्याचं जे राज्यातलं सरकार आहे, ते सरकार अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीमधले श्लोक घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी समावेश केलाच आहे, तर त्याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही इथं आज आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं काल भाजपाचे काही पिलावळ जी बाबासाहेबांवरलं डुप्लिकेट प्रेम व्यक्त करण्यासाठी जितेंद्र आव्हाड साहेबांना पुढे करून त्यांनी मनुस्मृतीवर लक्ष हटवण्याचा प्रयत्न केला आहे. पण आम्ही तो मनुस्मृतीवरलं लक्ष हटवण्याचा प्रयत्न थांबू देणार नाही. आम्ही मनुस्मृती जर हे अभ्यासक्रमामध्ये आणत असतील तर आमचं बलिदान गेलं तरी हरकत नाही, पण आम्ही मनुस्मृतीचा समावेश शालेय शिक्षण जीवनामध्ये किंवा आमच्या जीवनामध्ये होऊ देणार नाही.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! सरकार मुर्दाबाद! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.